नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील गुरुवारपेठ भागात असलेल्या न्यू इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलनाचा सांस्कृतिक कार्यक्रमाने समारोप करण्यात आलाय. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गट विकास अधिकारी समृद्धी दिवाणे, अहमदनगरचे गट विकास अधिकारी अजित कुमार बांगर, संस्थेच्या शुभांगी कराड, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत बर्दापूरकर, पालक संघाचे अध्यक्ष एकनाथ गिरी, प्राचार्य महेश भस्मे, डायरेक्टर संगाप्पा तालेवाड, दादाराव कराड शाळेचे मुख्याध्यापक कराड, विद्यार्थिनी प्रतिनिधी यशिता खरटमोल, विद्यार्थी प्रतिनिधी संग्राम मोरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करत प्राचार्य महेश भस्मे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मायर्स एम आय टी संचलित न्यू इंग्लिश स्कूल गुरुवार पेठ अंबेजोगाई या शाळेचं आज वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय आनंदी वातावरणामध्ये छान पार पडलं. या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांनी भरभरून कौतुक या शाळेच्या विद्यार्थ्यांचं केलं. खूप छान प्रतिक्रिया सर्व पालकांच्याही होत्या आणि त्यांनी असेच उत्तम उत्तम कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये घडो आणि विद्यार्थ्यांची शैक्षणिक तथा सर्व गुणात्मक प्रगती व्हावी अशी सर्वांनी इच्छा माझ्यासमोर व्यक्त केली. त्या सर्वांना आश्वासन देतो या निमित्ताने की आपल्या शाळेची विद्यार्थी हे नक्कीच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवतील. शैक्षणिक तथा कल्चरल ज्याला आपण म्हणतो त्याही गोष्टीमध्ये मुले पाठीमागे राहणार नाही. बौद्धिक तथा ज्याला आपण व्यावसायिक उपक्रम म्हणतो त्याही गोष्टीमध्ये आमची मुलं नक्कीच पुढे राहतील अशा आश्वाना आश्वासनासह आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन माझे विचार संपवतो.
कार्यक्रमात वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्या गट विकास अधिकारी समृद्धी दिवाणे यांनी अधिक माहिती देत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
खूप छान वाटतं जेव्हा आपल्या शाळेमध्ये आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं जातं आणि मार्गदर्शन करण्याची संधी उपलब्ध होते. तर शाळा ही अतिशय प्रभावी माध्यम आहे. आपल्या जे विद्यार्थी आहेत, आपले पाल्य जे आहेत, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा एक अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं माध्यम आहे. तर आताच आपण ऐकलं की भस्मे सरांनी शाळेमध्ये जे काही वेगवेगळे उपक्रम घेतले जातात त्याबद्दल सविस्तर अशी माहिती दिली.
आणि अतिशय आनंद होतो की इतर शाळांमध्येही जे काही उपक्रम घेतले जातात त्यामध्ये शैक्षणिक उपक्रम असतील, खेळाशी रिलेटेड उपक्रम असतील किंवा सांस्कृतिक उपक्रम असतील, या सर सर्वच उपक्रमांना आपल्या शाळेमध्ये प्राधान्य दिलं जातं.
या कार्यक्रमात पालकांच्याही विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झालाय. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रशांत बर्दापूरकर यांनीही शुभेच्छा दिल्या.
आपण तंत्रयुगामध्ये वावरत आहोत. तंत्रयुगामध्ये वावरत असताना देश असेल, आपलं राज्य असेल, वेगवेगळ्या पातळीवर विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. त्यानुसार आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा बदल होत आहे. आता पुढच्या वर्षी नवीन शैक्षणिक धोरण आपल्यामध्ये येणार आहे. त्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार तुम्हाला सर्वांना या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार आहे. तुमच्या आवडीनुसार हे शिक्षण असणार आहे. त्यामुळे हे धोरण स्वीकारत असताना आपण कुठल्या दिशेला जायचं हे विद्यार्थ्यांनी ठरवलं पाहिजे. कोणत्या दिशेला प-, जायचं हे प्राथमिक स्तरावरूनच आपल्याला ठरवता येणार आहे.
विशेष म्हणजे विविध गाण्यावर विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. छोट्या विद्यार्थ्यांनी बहारदार कार्यक्रम सादर केला. विद्यार्थी प्रतिनिधी संग्राम मोरे यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव संग्राम राजेंद्र मोरे आहे. मी इयत्ता दहावीमध्ये या शाळेत शिकत आहे आणि मी स्टु स्टुडंट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथं आज मला मंचावर बसवलं गेलं. माझी एक वेगळीच फिलिंग झाली. आज मला खूप आनंद झाला की मा मंचावर बसवलं, इथं माझा सत्कार केला आणि सर्व कार्यक्रम अनेक डॅन्स बिन्स इथे झाले आणि स खूप आनंदाने हे कार्यक्रम पार पडला. माननीय मुख्याध्यापक बसमे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम खूप पार पडलेला आहे. धन्यवाद.
या शाळेत वर्षभर विविध कार्यक्रम घेण्यात येतात. विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षणाबरोबर त्यांच्या विविध कलागुणांना वाव दिला जातोय. पालक म्हणून आम्ही आनंदी असल्याचे सांगत एकनाथ गिरी यांनी सर्वांचे कौतुक केले.
आणि सर्व पालक या आपल्या पाल्याची जी कला आहे, ज्याची आविष्कार आहे, कलेची आविष्कार हा पाहण्यासाठी आलेला आहेत. या ठिकाणी अनुचित, ज्याला शुद्ध मराठीत म्हणता येईल अनुचित, माय रे माझी बाई रे माझी बहीण तुझी माझी माय माऊली तुझी भूमी तुझी भारतभूमी. हे भारतभूमीला वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे कौतुक करत या शाळेत अतिशय उत्तम शिक्षण दिले जात असल्याने आमच्यासारखे व्यक्ती होताना दिसून येत असल्याचे सांगत अहमदनगरचे गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
But in this school, I have noticed that they are conducting at school level only. So students are very lucky that uh, they are getting this platform. And uh, generally we, uh, we suppose that it is assumed that uh, these extracurricular activities are not in our syllabus. But, uh, but uh, they, they play major role, as mentioned uh, by Devre madam, they play major role in uh, personality development. Even, uh, even in, I, I would say that uh, more than study, these extracurricular, extracurricular activities uh, benefit more, more to the personality, and they, they also help out in uh, study, like uh, uh, sports. Uh, sports keeps up, uh, keeps us mentally and physically fit. So that, that also benefits in sports.
शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्याचे कार्य सर्व शिक्षक करत असतात, त्याला पालकांचाही सहकार्य लाभत असते, असे यावेळी सांगत संगाप्पा तालेवाड यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आप अपने न्यू इंग्लिश स्कूल एम I T के अंतर्गत जो गुरुवार पेठ में डे स्कूल चलता है, उस स्कूल के ऊपर बहुत विश्वास आपका है। आपके विद्यार्थी को उधर एडमिशन लिया है, उनका अच्छे तरह से प्रोग्रेस हो रही है और आगे जो भी उनको और अच्छा बनाने के लिए, सक्षम बनाने के लिए अपने पूरा स्टाफ तैयार है और आपके लिए इसलिए बहुत धन्यवाद। और दूसरी बात यह है, अपने पेरेंट के लिए और एक मेरा ये है निवेदन है, अपने बच्चों के लिए जो आज बोले तो कंपटीशन वर्ल्ड में आगे जाना है, उसके लिए उनके अंदर क्षमता, कंपटीशन स्पिरिट बढ़ाने के लिए उनको प्लेटफॉर्म स्कूल ऑलरेडी उपलब्ध करके देते हैं टाइम टू टाइम.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन रुपाली देशमुख, अनुजा पवार, साक्षी पानखडे, आदित्य देशमुख, संग्राम मोरे, शोज्वल टिकंबरे, मनाली डोंगरे, यशिता खरटमोल तर आभार उत्तम शेप यांनी मानत संमेलन प्रमुख म्हणून यांनी हे अधिक माहिती दिली आहे.
शेप, मी सांस्कृतिक विभाग प्रमुख, न्यू इंग्लिश स्कूल, गुरुवारपेठ, अंबाजोगाईतील आहे. अनेक विद्यार्थ्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये भाग घेतला होता. त्या सर्व कलाकारांनी देखील काय केलं, चांगल्या पद्धतीने त्यांचा जो विविध गुण होते ते चांगल्या पद्धतीनं काय केले, सादर केले. तसेच आमच्या स्कूलमधील शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी असेल, सर्वांनी मला काय केलं, हा कार्यक्रम यशस्वीसाठी काय केलं, अनमोल त्यांनी काय केलं, आम्हाला मार्गदर्शन केलं. मी त्या सर्वांचे स्कूलच्या वतीनं काय करतो, मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली.
योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.